ते आपण उमेदवारी अर्ज भरणार अशा पद्धतीच्या बातम्या चालत होत्या, त्या संदर्भामध्ये तुमची काय भूमिका आहे, म्हणजे काय ठरलंय?
निश्चित जे तुम्हाला कळालेलं आहे त्या संदर्भामध्ये काल आम्ही बैठक घेतली. ज्या पद्धतीने सर्व गोष्टी घडल्या त्या विश्वासात न घेता घडल्या, ह्या संदर्भात लोकांचा एक आक्रोश आला, परिस्थिती सगळ्यांना कळाली, त्याबद्दल चर्चा झाल्या, लोकांनी मतं मांडली आणि एक मिटिंगमध्ये निर्णय झाला की तुम्ही अपक्ष उमेदवारी भरली पाहिजे. या संदर्भात चर्चा करत असताना आम्ही या निर्णयापर्यंत पोहोचलो आहे की आज आपल्याला उद्या आपल्याला अर्ज भरायचा आहे. पण आत्ताच थोड्या वेळापुरते आम्हाला बैठकीसाठी निमंत्रण आलेलं आहे, तर त्यामध्ये पवारसाहेब असणार आहेत, तर निश्चितच ते सकारात्मक राहील अशी भूमिका मला वाटते आणि चर्चा केल्यानंतर बाकीच्या गोष्टी ठरतील.
म्हणजे आजची जी बैठक आहे ती बैठकीतून काय तोडगा निघतोय, त्यानंतर आपण पुन्हा एकदा लोकांना.
नाही, आमच्याकडे वेळ आता कमी आहे, एक दिवसाचा वेळ आहे. आमची पूर्ण तयारी झालेली आहे की फॉर्म भरायचा आहे. पण कसं आहे की राजकारण करत असताना चर्चा ह्या महत्त्वाच्या आहेत. आम्ही लढतो कशासाठी ही महत्त्वाची प्रक्रिया आहे. आम्ही काय वैयक्तिक स्वार्थासाठी नाही, पण काही फर्म कमिटमेंट्स जर असतील की या क्षेत्रासाठी काय होणार आहे पुढं, ज्या पद्धतीने इतिहास जमा काही गोष्टी सर्वांना माहिती आहेत की काय पद्धतीने आम्हाला पाण्याचा पुरवठा, निराचा असलेला पाण्याचा पुरवठाचा प्रश्न असेल किंवा संस्थात्मक राजकारणामध्ये काय विषय येईल, या सर्व गोष्टींमध्ये जर चर्चा झाली तर आमच्यासाठी ते सोयीस्कर होईल. कारण का काही कमिटमेंट असल्यानंतर आम्हाला दुसऱ्यासाठी काम करणं तेवढंच इझिली जाईल. बरं, काही कमिटमेंट आमच्या पश्चात झाले असतील तर त्या कळाल्या असतील तरी पण आम्हाला कळेल की निश्चित काय चाललं.
तुम्ही काही कमिटमेंट.
हा सगळ्या गोष्टींपासून आम्ही वेगळं असल्या का म्हणजे आम्हाला विश्वासात घेतलं नाही हीच भूमिका आहे, पण ती मोठी गोष्ट नाही.